मित्रांनो, या गाईचा पाय मोडलेला आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
होळीपर्यंत आलं ठीक, नसेल तर मग
थांबा जरा एक मिनिट, एक मिनिट राहू दे. पाय मोडलेला आहे, है ना?
हो. एक एक मिनिट गेलेलं आहे.
मित्रांनो, गाईचा पाय मोडलेला आहे आणि जंगलामध्ये आहे गाय.
येत नाही तिथपर्यंत?
हं?
येत नाही?
हम्म, नाही, भिवून बसणारच ती. कोण नसली की उठते.
हो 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 हो. लाता मारली आता.
तिला ते पाय पाय पायावर पाय द्या त्या त्याच्यावरती. हां, तसं घट्ट धरा.
हं. इथं जखम झाली. काय करतो, इथून पासून इथपर्यंत बांधतो पट्ट्याने.
हम्म.
हं?
बांधून घ्यायला लागणार.
फक्त हिची कळ आणि जखम लवकर कव्हर होण्यासारखं आता इंजेक्शन याला द्यायला पाहिजे. बाकीचं काय ट्रीटमेंटच करायला पाहिजे. हे इथनं सरळ करायला पाहिजे पाय. इथनं सरळ करून इथनं असं बांधायला पाहिजेत. इथं जाम, इथं जाम बांधायला पाहिजे. जखम ओपन ठेवायला पाहिजे. जखम नाही झाली असती तर मग काहीतरी
साहेब, ते पिरगाळ आहे उपाय, पिरगाळ आहे तो.
हम्म.
हे बघा, पिरगाळलेला आहे तो. थांबा, थांबा, शिस्तात शिस्तात. बरं होते तसंच, बघूया.
नळी तुटून बाहेर हे झाले ना ते. एकदम कडक घोड्यासारखं होतं, खिल्लारसारखं.
हम्म.
एवढं होऊन दुसरं असं आडवं झोपलं.
किती खोल दरीत पडलेलं आहे ते?
शंभर फूट, शंभर फूट फोटो मारून आणले.
शंभर फूट खाली पडलेलं आहे. ते फोटो मला द्या तुम्ही.
तरी ते कॅनल पडून कॅनलमध्ये खाली पाण्यात पडलं नाही.
हम्म, आता घेऊ काय करणार?
एकदा अशी कॅनलच्या वर जरासं जागा होती, तिथे जाऊन थांबलं.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या इथं
हम्म.
इथं बॉलमध्ये बारीक प्रॉब्लेम आहे, इथं प्रॉब्लेम आहे आणि इथं कट आहे. नळी डायरेक्ट कट झाली. फक्त त्या स्नायूमुळे पाय आहे.
हम्म.
हो हो.
आता
बांधायला तोपर्यंत घ्या बरं काड्या मोजा मोडा बरं, बारीक बारीक एकदम बारीक चांगल्या.
आहेत की
बांधल्याशिवाय नाही उठणार ते. बारीक बारीक काड्या घ्या.
उठते तशी चालत येते तीन प हां
नाही नाही अजून इन्फेक्शन थोडं सपोर्ट घरी जायपर्यंत मोडा बरं.
करूया एकच मिनिट.
हम्म. काय प्रॉब्लेम नाही, पण तिथं पट्टी नाही घातली चालते त्या ठिकाणी तेवढं.
त्या ठिकाणी तेवढंच कमी दोन पट्ट्या वापरायला पाहिजे.
हां, कमी पट्ट्या घालायच्या. हम्म. बा बाकीचं पाय कवर व्हायला पाहिजे.
हो
पाठीमागून या बाजूला तर पूर्ण फुटे आमचा.
अशी अशा काट्याला काट्या ठेवून अशा काट्याला काट्या त्याला दोरी बांधतो अशी वरनं खालनं, आणि इथला जागा फक्त जरासो दुसरी दोरीने असं हे करतो आणि ज ओपन ठेवतो.
हम्म. हो जागा.
मी माझी गाडी घेऊन आलेलो की दोन मिनिटात हे केलं असतं.
हो.